सकाळ सकाळ शुभ
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
Hi family.
Hi family.
हाय Family.
तू पण बोल हाय फॅमिली. नाही, सॉरी सॉरी. अरे बाप, अरे बाप, अरे बापले बापरे, राग आला.
राग आला, राग आला, राग आला, राग आलेला आहे, राग आलेला आहे, राग आलेला आहे.
आणि यावर्षी आम्ही खाणार आहोत या वर्षीचे सीझनचे पहिले
पहिले आंबे,
आंबे.
हा हापूस आंबे.
हापूस आंबे हे
हापूस आंबे.
रत्नागिरीचे.
महत्वाचं आहे. रत्ना रत्नागिरी हापूस आंबे.
दुर्गाताई आणि अमोल भाऊंनी दिले पुण्याचे हापूस आंबे. आणि आता अनबॉक्सिंग कोण करणार?
मम्मा.
केजी पुडी.
लागेल ना हाताला, सुरीला धार आहे.
हो, धार आहे. ही नवीन सुरी आणलेली आहे दुबईवरून.
दुबई.
<laughs>
त्या दिवशी आम्ही एक उद्घाटन केलं पण.
हा का?
असा फिरव, असा जरा फिरव
हा हा सुरीचं.
हम्म, मोठी होती.
त्याला, असा फिरव जरा, असा असा फिरव, असा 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 ठेव.
ओके.
एक मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट, स्टॉप स्टॉप, एक मिनिट थांब.
मला छान रील बनवून दे हा. हा.
हा.
तुझ्या आणि माझा स्टोरी दाब आहे ना.
ओ ओवी, काय एक्सायटेड?
हां,
प्रथाने गेल्या वर्षी खाले होते का आंबे?
हो.
हा, थोडं थोडं
थोडा थोडा.
देते देते.
यावेळी जास्त खायला. आणि अमोल भाऊ बोलले होते की तीन दिवसांनी ओपन करा,
हा,
लागेल.
तर आज आहे तिसरा दिवस.
आम्ही तीन दिवसावरती वाट नाही पाहू शकत, म्हटलं आज उघडूयात.
<laughs> आज उघडूयाच, खरी गोष्ट आहे. आणि जवळ जाऊन जरा बघूया या वर्षीच पहिला हापूस आंबा कसा दिसतो.
अरे वा वा वा.
ओ ओवी, काय वाटते तुला? बघू.
जे पिवळे पिवळे आहेत ते पाण्यामध्ये टाकूया.
एक एक मिनिट, ते दोन ठेव, ते दोन ठेव.
हा, ए सुरू सुरू, स्मेल का, स्मेल का कसं?
एक मिनिट, एक फोटो हा, एक फोटो फोटो एक फोटो, एक फोटो.
हा हा, ठीक आहे. सुरू, हा तू घे. हा,
थांब थांब, थांब.
हा हा बाबा
राग बाबा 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 हात नाही लावून देत.
आंबा दे, ओय आंबा दे, ओय आंबा दे,
बाबा हा देतात देतात हा देतात देतात.
वा वा वा
ओय आंबा दे.
एक मिनिट सोनू, एक मिनिट, बाबांकडे धर धर.
वा वा वा. हम्म, काढ.
नाही, त्याच्या सोडा खाली. असा फोटो पाहिजे मी आंब्याचा.
अरे प्रथा, तुम क्या कर रहा है तुम?
तिला नाही कळत रे.
चला, स्टेटस लावून झालेला आहे.
नाही लावला, लावायचं सोडा.
अरे लावायचं असं. चांगले चांगले शॉर्टलिस्ट कर पटापट.
ते आपण ना जे गोड नाही ते नाही, हे बघ, हे दोन आहेत, हे
पाण्यामध्ये
हा,
दुसऱ्या पॅकेटातले काढ हा बेटा, दुसऱ्या पॅकेटातले काढूया.
ते तो नको टाकू बाबू.
नाही खाली पण येत नाही ह्याच्या ह्याच्या खालचे काढ, खालचे खालचे नाही खाली.
हिरवे आहेत, हिरवे आहेत, हिरवे आहेत, हिरवे आहेत. हा नाही, हे बाजूला कर. नाही नाही, दुसरी पॅकेट आहे,
थांब, देतात देतात.
अच्छा,
एवढंच आहेत.
दुसरे उघडावं लागेल.
ओके.
हा, बारा बारा ना, बरोबर बरोबर.
दुसरे दुसऱ्या
एक डझनचे एक आहेत ना?
येस, आता दुसरी उघडते. वेट वेट वेट.
थांब थांब जरा.
हा बेटा,
मम्मा देते मम्मा.
मम्मा मम्मा.
हा खा पिकलाय.
हा
पक्का.
ये काय?
हे नाही.
हा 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 हा
हो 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 हो. अरे हा पण हा पण हा पण.
हा हा हा,
बापरे, तो बघ किती छान.
हा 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 हा.
ए, तिच्या हातात पण एक द्या.
धर धर बेटा,
इसका फोटो तो बनता है भैया.
हिच्या हातात एक द्या पाण्यात टाकायला तिला.
धर बेटा.
बघा, सीझनचे पहिले आंबे आलेले आहेत घरी आणि सगळे किती एक्सायटेड आहेत.
हा हे घे, हे पण टाक टाक, पाण्यात टाक, ठेवून दे.
आहा.
टाक टाक. हा, असं बस.
हा हा करते जसं काय काय सांगायचं पोरीला.
आणि इथे तर लगेच स्टेटस.
पप्पा.
दाखव प्रतीक. आणि कलर बघा, ओरिजिनल हापूस, रत्नागिरी हापूस हापूस.
आंघोळ घालतीयस त्याला? हा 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 करत.
प्रथा हा घे, प्रथा हा घे. हा कर.
हा, तो घे. हा, हा ठेव, हा ठेव.
हे काय, हा काय, हा काय, हा बघ, चालेल. ते उद्या अख्खं पिकून जाते.
मग राहू देत ना उद्या.
बस बस, एवढे बस झाले.
बस झालं, चला, मस्त.
बस.
सुरी कापा आता.
ए सोनू.
नको करू का खाली?
हे, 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 हे.
झाली आंघोळ घालून त्याला, बस झाली.
एक कापड, एका टाक ना, एका टाक.
आणि हे बघा, प्रथानी हातावर क- प्रथा प्रतीक पाटील आणि प्रथा कल्याणी पाटील.
मेहंदी काढले.
मेहंदी काढले. इथे रोहन आणि प्रथा, रोहन आणि प्रतीक.
प्रतीकला हार्ट दिला, हार्ट दादा, प्रतीकला हार्ट दिलाय.
नाही, एक चाचूने लिहिलं, एक बाबाने लिहिलं.
ओ.
दोघांनी एक एक लिहिलं हातावर.
हा, दीदीला का, दीदीला.
चला, कापायला काय पटापट.
अगं काय आंघोळ काय घालतीये?
बाबू, अख्खा ओला केला.
कोणाचं काय आणि कोणाचं काय, तिकडे बॉक्स पॅकिंग होते.
हा?
उद्याची सोय बघितली.
कसं कसं प्रथा कसा?
तुला काय नवीन खेळ वाटतोय काय माहिती.
पाणी मिळालं ना खेळायला.
हा.
समुद्र त्याच्यासाठी समुद्रावर नेलं तर खेळली नाही.
नाही खेळली ना?
ला- लाटा आल्या का घाबरून पळायची.
पूर्ण ओलं केलंय.
तिलाच पुसायला लावू आपण लाट.
हा बाबू, तूच पुसणार हा आधी.
घे एक अजून चाकू घे ना कल्याणी.
हा, तर मग मी आणते.
एक अजून घे पटापट.
उई, बाबू ओला नको करू ग, राहू दे दीदीला, नको, बस झाली मी, बस आहे.
अगं पहिल्यांदा तितके आंबे बघते कळ्या समजायला लागल्यापासून.
हा, पहिलंच
नाही नाही, हे नाही.
हो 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 हो.
Oh my God. उई, बाबू नको ग.
ओवीला जाम आंबा आवडतो.
I love mango.
बाबू दे मला एक कट करायला. बाबू दे.
तिला मजा येते बरं.
अगं दे की.
ममाला दे ना.
ओलं करायला दे.
सगळे आपण एकत्र चिअर्स करूया आंब्याचा चिअर्स.
पहिला तसा मान माझा असतो ना.
हम्म.
मग पहिला मान नाही तर घुम होऊया.
नाही नाही, सगळे एकत्र.
नाही म्हणजे कसं का, नाही नाही नाही.
काय काय पहिला पण तुझा असा हा.
ए, इकडे बघ.
हा, अर्धा खराब झाला बघ रंजिता, काय बाजूला खराब होला.
बाबा.
हा. ओके, खा तू, खा.
वा.
वाव सांगते, वाव.
दादा, एक फोटो काढ तुझा. हा, अशी बघा, इथे बघा. हा, इथे बघा.
फोटो नाही.
इकडे बाबा, हा बघ, इथे बाबांकडे बघ, आंबा दाखव.
बाबांना आंबा दाखव.
हा दुसरा आंबा हातात घे. हा, आणि आता इकडे बघ, बाबांकडे बघ.
वाव.
हा, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, बाबांकडे बघ, हे बघ.
हे बघ काय, ते बघ काय, सोनू, ते बघ, ते बघ, ते बघ.
आणि स्वतःच टाकेल आणि त्याच्यावर स्वतःच पडेल.
मला पण दे ना रंजिता, प्रथाला पण दे. नाही नाही नाही, खाण्याचं नाही. हे घे, चिअर्स. कल्याणी तू पण घे, कल्याणी तू पण, सगळ्यांनी घे. ओवी, रंजिता.
माझी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब.
त्याला पण पाहिजे.
स्टोरी बनवून द्यायची हा मला.
हा, एक एक मिनिट, एक मिनिट थांबा सगळे.
हा,
हा, अरे किती तू फोटो काढशील?
स्टॉप स्टॉप. हा नाही, थांबतो मी. स्टोरी बाय स्टोरी भाई, सीझन पहिला आहे.
माझा हात नाही पोहोचत लवकर.
पोच लवकर लवकर प्रतीक झालं.
थांबा एक मिनिट. बुमरँग
तिकडे सरका जरा आईकडे.
स्टार्ट.
आहे थोडं पुढे.
वन टू थ्री अँड
एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक एक मिनिट.
चलो स्टार्ट.
चार.
हम्म हम्म
हम्म.
वा वा,
झाला.
काय केलं दाखव.
सुसू
सुसू केली.
आणि तिला आता हे सोडायचंही नाही आणि मी शुशू पण केली आहे. बस दोन मिनिटं बस.
वा क्या आम है, वा.
छान आहे.
मस्त.
हम्म हम्म, मस्त.
हम्म.
पहिला आंबा.
सीझन फर्स्ट मँगो.
हम्म हम्म
आणि गोड आहे नुसता.
अजून आला नसेल ना मार्केटला? का आलाय?
नाही.
नाही ना?
अजून तरी नाही दिसत आहे.
हम्म
हम्म.
हम्म.
वाव.
खाण्याचा संबंध नाही हा.
हम्म.
फक्त वाव
खेळायला.
वाव. आणि हे पोरग बघा, आंबे तर संपत आले.
जागेच आता.
हा मग कल्याणी बस.
हो.
आणि हे पोरग बघा, ह्याचं तर म- मजाच झाली. अगं थोडी चव तर घे प्रतीक, जरा थोडी तर दे ना तिला चव. आ- आंबे
आंबी दे, मी आंबी कापते इथे आण. इथे ठेव.
कल्याणी,
बाबू, ओलं झालंय सगळं.
ओलं होते सोनू.
म्हटलं
नाही, तिला थोडीशी भर ना.
आपटू नकोस ग, आपटू नकोस.
इथे इथे सोनू, सोनू इथे इथे.
हा हा कुठे?
नाही नाही, इ- इ- अगं ये ना,
पाणी सोडूया.
नाही,
मम्मा बोलवते. Mamma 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 mamma.
आई आई.
हा, हे हे तुला पाहिजे ना, हे घे, हे घे, हे पण घे.
एक चावा मार, एक चावा मार. वाव.
नाही, नो वाव.
खरंच काहीच तिला आवडत नाही तर कसं?
तिला खाण्याचा आणि तिचा संबंधच नाहीये. वाव.
खेळायला वाव.
आणि मंडळी, घरचे व्हिडिओ आले ना किंवा घरचं काय चालू असलं का एक मेंबरला आम्ही आणि तुम्ही पण मिस करतोय. आणि तो मेंबर आहे कोण?
मंजू.
मंजू ताई.
मंजूताई. खूप जणांचे कमेंट येतात, मी रिप्लाय पण दिले होते, पण रिप्लाय वाचत नसले बहुतेक. आणि काही जण मुद्दामून पण कमेंट करतात कमेंट वाचून असं वाटते मला.
हो
तर मंजूताई कुठे आहेत? तर मंजूताईची काही महिन्यापूर्वी तब्येत खराब झाली होती, म्हणून त्या सुट्टीवर होत्या. आणि त्यांना इथे यायला दीड तास आणि जायला दीड तास लागतो पालघरला. त्या वैतरणाच्या एका गावामध्ये राहतात, वैतरणा स्टेशनपासून लांब. म्हणून मिस्टरांनी तिच्या सांगितलं की नको जाऊस तू आता, लांब पडते तर, म्हणून ते आता येत नाही आहेत.
हम्म.
पण जेव्हा आम्ही तिकडे जाऊ किंवा ते इथे कधी आल्या ना तर नक्की आपण भेट करूया मंजूताईंशी.
हो,
तर तुम्हाला आता कळलं असेल की मंजूताई कुठे आहेत. आता बरे आहेत, तब्येत त्यांची बरी आहे, पण त्यांना लांब पडते म्हणून ते येत नाही आहेत. बरोबर कल्याणी?
हो.
बरोबर.
आणि आता परत कोणी कमेंट केली तर मंजूताई कुठे आहेत, तर या व्हिडिओची लिंक लिंक लक्षात ठेव तू, व्हिडिओची लिंक फॉरवर्ड करून टाक की बघा
व्हिडिओ, हा व्हिडिओ बघा.
बस.
ह्याच्यामध्ये सांगितले. कारण एवढं लांबलचक किती लिहित बसू प्रत्येकाला.
प्रत्येकाला किती उद्या उत्तर द्यायचं.
मी मागे काही व्हिडिओला रिप्लाय पण दिला होता, पण तरी पण कमेंट येतात. तर आता लक्षात ठेवा, मंजूताई बरे आहेत, छान आहेत, पण त्यांना लांब पडते म्हणून ते येत नाहीत. ओके.
आठवण तर भरपूर येते.
नाही.
हम्म पण आता पुढचा प्रश्न येईल, नवलेश कुठे आहे?
हा
हम्म.
तर नवलेश गावाला आहे. <laughs> सुनील कुठे आहे? तो सुनील आहे इथेच, सुनील कुठेच नाही आहे सध्या. सुनीलचं ती गोष्ट आहे ना सरप्राईज गुड न्यूज, त्याच्यामुळे
हम्म.
हा, ते कमेंट अरे आज पण कमेंट होती सुनीलचे गुड न्यूज काय सांगा.
जरा सुनील बिझी आहे. हा, तो सुनील सांगेल ना, आपण कसे सांगणार?
आपला कसं आपला सहज आहे ना.
सुनील जेव्हा त्याला इच्छा होईल सांगायची तेव्हा तो सांगेल. त्याला विचारलं तो सांगतो मी सांगेन नंतर, बरोबर ना?
हा, मग तेच ना.
त्याचा प्रश्न आहे, बरोबर, त्यांनी सांगावं.
करेक्ट.
हा.
बरोबर, परफेक्ट सर.
आता आपल्याकडे यश होता मागे कामाला, कधी काम असलं तर येतो तो कॅमेरामॅनसाठी. तर सगळेजण आहेत टचमध्ये, कोणी कुठे गेले नाहीये. फक्त
होली आहे, पुरा मत मानो.
बघ ना, अख्खं ओलं केलं मी, बघ ना.
हा होळी, इथं होळीच खेळते आज. आणि आंब्यासाठी thank you दुर्गाताई आणि अमोलदाजी.
हो.
Thank you so much.
Thank you.
पटकन खा.
आणि माझा चेहरा का दिसत नाही तर हा कॅमेरा मागे पुढे होत नाही, त्याच्यामुळे ना
हे बघ ना, बघ ना कसं घेतच नाही, बघ ना.
नाही.
नाही बोलते.
तुम्हाला सलग जे होते ते दाखवतोय आम्ही आज.
हं, बघ.
दे ए दे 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 दे.
बाबू छान आहे, बघ बघ बघ, टेस्ट कर.
आणि तुम्ही म्हणाल काही आंबे खाताना अशी करता, असं नाही आहे. डाळ भात खाताना, दूध पिताना, सगळ्याला खाताना जे नखरे असतात.
सगळं खाताना यशच कर. तोंडात नाही टाका, तोंडात नाही काय टाकायचं.
तिला खायला नको, फक्त मस्ती पाहिजे. आता ते पाणी ओलं केलंय, त्यात पडणार नाही का ते पाणी?
हम्म हम्म
ओलं झालंय हा ना.
आणि त्याला ती मजा वाटते म्हणून मी खेळते आता, खेळू देत.
लाग लागलं का मग रडायचं.
बाबा हाय कर, हाय कर बाबा, हाय कर. इकडे बघ. छोटे
कशी करते प्रथा, कशी करते झुके का नाही कसा?
तरी तर सुरी साईडला ठेवा.
हम्म.
नाही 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 ऐकणार.
तर मंडळी आता तुम्ही अजून एक प्रश्न असतो नेहमी, रोहन्स व्लॉग का येत नाहीत? तर
दे, सोलते सोलते आंबा सोलतीये.
तर सध्या वेळ नाही अजिबात, त्याच्यामुळे चारचा व्हिडिओ होत नाही. पण नऊच्या व्हिडिओमध्ये तीच मजा तुम्हाला पुन्हा पाहायला मिळते. प्रतीकचा चिकन खिमा पाहिला तुम्ही, आईचा वडा मासा पाहिला तुम्ही, कल्याणी तुझं काय
हा हात पकडा.
काय केलं होतं?
करंदी.
आज आणि करंदी केली होती.
हात भाकरी आणि करंदी पाहिली होती. ओवीचं काय पाहिलं? समुद्रावरची मच्छी मस्ती पाहिली तुमची दोघींची.
मस्ती, बहिणीसोबतची मस्ती.
तर सगळं तुम्हाला पाहायला मिळते पूर्वीसारखं आणि लवकरच रोहन्स व्लॉग पुन्हा चालू होईल. थोडंसं मला वेळ द्या, है ना.
हो.
आणि प्रतीक आता नवीन काय बनवणार तू, काय ठरवलंय का?
नाही, मी सगळं बघतोय काय म्हणत ते, पण आपले नॉनव्हेज, व्हेज नाही, नॉन ओनली नॉनव्हेज.
हां, व्हेज नाही पण काय पण
बघू ना आता ते, आता डिसाईड करतो, जरा विचार करतो काय करते असं.
बघ केवढे केवढे बघ.
ते म्हणतात ना, झुंड में तो चूहे आते, शेर अकेला एक ही बार आता है.
हाँ, झुंड झुंड में तो
बाबा
चूहे
चूहे थे,
बाबा आते.
आते, चूहे चूहे आते.
ये सब चूहे और तू शेर.
हाँ, शेर अकेला आता है, एक ही बार आता है, एक ही बार
अच्छा.
अरे तो बनवतो सगळं.
आता है.
आई आता ही शाळेवर जाते ना, आई हे कुठे आहे, आई ते दे,
पैसे शे शेरला माणूस लागतो.
शहरला एक असिस्टंट लागतोय.
आई ते दे. अरे थांब ना जरा, पोर आहे जवळ माझ्याजवळ, तू ये इथे आधी. असं म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला मी नाही तर ती नाही तर ती लागतेच, असं आहे त्याचं.
आणखी एक आणखी एक प्रश्न नेहमी येतो, कित्येक वर्षापासून येतो,
आणि मी.
हा,
कल्याणीकडे कपडे नाहीत का?
अरे
आता ह्याचा उत्तर तीच देईल, पण मी सांगतो, ती पण कमावते, हा पण कमावतो, ही पण कमावते, सगळेच कमावत आहेत.
तिला कपडेच नाही ते.
कपडे तिच्याकडे भरपूर आहेत, पण तिला गुलाबी कलर का आवडतो मला अजून नाही कळलं. का आवडतो तुला गुलाबी कलर?
शाळेचा कलर आहे, युनिफॉर्म आहे शाळेचा.
अच्छा अच्छा, सगळ्यांना तो एकच दिसतो नेहमी.
एक आता ते आहेत, दोन तीन आहेत, पण तेच असतात ना. कलर एकच असतो पण ते वेगवेगळे असतात.
हा, तर कपडे भरपूर आहेत बघा, आता पण वेगळा कलर आहे, कपडे भरपूर आहेत.
आणि ती ना म्हणजे दुसरे पण ड्रेस घ्यायचे असते ना तर ती गुलाबी कलरचेच घेते. म्हणजे शाळेमध्ये पण काही चांगला कार्यक्रम वगैरे असला तर गुलाबी लागतो, मग तो युनिफॉर्म नाही घातला तर तो गुलाबी घातला तरी आपला चालून जातो, म्हणून ती ते गुलाबीच घेते.
चल, असं असं आहे काय?
म्हणून ती तशी
आता युनिफॉर्म
मग
आयडिया करते.
रोजच लागतो ना.
हा, असं आहे का?
आंबट आहे बेटा.
अगं बस ग.
This but this is आंबट.
आता हे कापतात, कलिंगड कापतात का?
नको आता नको.
नको ना.
दाखव, दे दे, वाव दे मला, दे वाव.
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 मासा मिळाला का ग?
वाव मासा मिळाला हिला.
वाव मासा, हा वाव. नाही खाऊ ना आधी हवाला खाऊन घे.
हे बघ. कसं नुसतं.
मेहंदी गेली बाबू तुझी.
दाखव मेहंदी, दाखव बाबू. अरे गेली मेहंदी तुझी, पुसली सगळी मेहंदी.
तिला पण रंगवलेलं ते.
हो.
हम्म, होळी आलाय ना, होळीची तयारी चालू आहे.
काय होळी खेळणार आहे, एवढी घाबरते.
मग पळाल उघड
ती समुद्राच्या पाण्याला घाबरली.
मला वाटलं खेळ मस्त, नेली आतमध्ये, ठेवली खाली, लाटली ते लागली रडायला. मग घेतली, उचलून घेतली तिला मी, तेव्हा ते शांत बसली.
घरात घरात कुणी पाहुणा आला तरी घाबरते.
हो.
फक्त तिला एक दोन तीन चार पाच ना सहा.
आणि नवलेश सुनील.
एकही नवीन चेहरा दिसला, कोणी आलं पण दरवाजामध्ये पण विचारलं, तिकडनंच बघणार, तिकडनंच बघणार,
हा.
हॉलमध्ये तर येणारच नाही ती.
रिटर्न तिकडनं हॉल.
त्या दिवशी
ती व्यक्ती जोपर्यंत उठत नाही हॉलमधली तोपर्यंत ती येणारच नाही पुढे चुकून पण.
येणारच नाही. त्या दिवशी गोपाळ मामा आला होता, तो येतोच दर महिन्याला. दरवाजा उघडा म्हणा, आजी दरवाजा म्हणजे उघड उघड उघडला ना, जो बाजार भरला तिने. अरे बाबू, मी ते काही नाही करत, मी चाललो आता, लगेच चाललो. ती स्वतः पण इकडे येऊ देत नव्हती ना, स्वतः पण येत नव्हती.
हे बघ, सग सगळं ओलं केलंय तिने. काय मजा येते का तुला याच्यामध्ये?
मम्मा
ओवी कशी आंबे खायचे माहितीये का? कोणी कोणी बघितला ओवीचा व्हिडिओ? अख्खा चेहरा पिवळा पिवळा करून ठेवायचे आंब्याने.
हो, आणि बोलायची पण मस्त.
काय बोलायचे?
म्हणजे तिचं बोलणं पण तेव्हा ते मस्त होतं, असं बोबडं बोलणं छान
हा,
आता बोलतच नाही ती.
होतं.
हिला फक्त खेळ पाहिजे, खायला अजिबात नको, नुसता खेळ.
हो, ते मस्त हो, तू बोलते ना त्या जुन्या व्हिडिओ बघताना ते मस्त वाटतं.
आंबट येतात. मम्मा नको राहू दे आता आंबट.
मजा वाटतात.
मी पण कधी कधी बघते जुने व्हिडिओ.
तू लग्नाच्या आधी बघायची व्हिडिओ?
नाही, आता लग्नाच्या आधी तर लग्न जमल्यानंतर तेव्हाच बघ.
अच्छा, तू आल्यावर कोरोना आला?
हा, नंतर एक वर्षानंतर.
हा बरं, म्हणजे आपला छान.
हा मग
एक वर्षानंतर आला.
वीस मध्ये आला, वीस मध्ये आला.
हा अरे बरोबर, वीस मध्ये आला, राईट राईट.
हा
अरे पाणी सांडले जास्त.
आम्ही लॉकडाऊन मध्ये आपण मजा केवढी केली आहे, विसरलाच.
हा बरोबर, विसरलो मी, विसरलो, सॉरी.
पहिली अॅनिव्हर्सरी होती.
ओवीला तर असं वाटतं की खेळ तिच्यासाठी खेळणं आणलंय खेळायला.
पहिली अॅनिव्हर्सरी जवळपास दीड मिलियन का दोन मिलियन का झाल्या व्हिडिओ झाल्या पहिली अॅनिव्हर्सरी.
आ, का तरी नाही नाही.
लग्नामध्ये ओवीला काय वाटायचं माहितीये? तिला खेळायलाच आणलंय
हो.
हा माहितीये ना,
असंच समजायची ती, का हिला खेळायला कोणीतरी घेऊन आलंय चाचू.
एवढीशी तर होती ती, एवढी तर होती आपले.
हा,
अडीच वर्षाची, दोन अडीच वर्ष.
सगळ्याला मी लागायची तिला.
हो, प्रत्येक गोष्टीला चाचीच.
अरे मला कशाला भिजवतेस,
आधी पाणी पहिला हे कर जातो आधी, पडली तर वाट लागेल.
तिला चाची सांगलं की जाम खुश व्हायची ती.
मला कशाला भिजवते सोनू? आता कसं बरं वाटतंय जर कपडे बदलले तर.
भिजली सगळी ती काय.
सगळी ओली झाली आहे ती.
मामा माझं पाणी.
छोटूशा बाबू आता खुश झाला ना? आणि रंजिता, आता आपली थायलंड ट्रिप कधी आहे जरा सांग सगळ्यांना.
ही लागेल.
अठरा मार्चला आपली थायलंडची ट्रिप आहे.
कधी? अठरा मार्च.
एक मिनिट, एक मिनिट, इधर कुछ दिख रहा है, इधर कुछ दिख रहा है.
अठरा मार्चला काय आहे?
येस, अठरा मार्चला, अठरा नाही एकोणीस मार्चला आहे. एक दिवस आता पोस्टपोन केलं ना आपण बाबा.
अठराच्या रात्रीचीच फ्लाईट आहे. हा तर हा
ओके, हा अठराच्या रात्रीची फ्लाईट आहे. अठरा मार्चला फाय नाईट सिक्स डेची थायलंड ट्रिप आहे आणि त्याची cost actually sixty four thousand triple nine, पण आता डिस्काउंट रेटमध्ये sixty two Yes.
sixty two nine hundred.
तर अं, तुम्ही
बासष्ट हजार नऊशे फक्त, सहा दिवसाची trip, all inclusive price, breakfast, lunch, dinner, flight, hotel, sightseeing, entry ticket आणि एंट्री तिकीट आणि रंजिता सुद्धा.
आणि फ्लाय विथ रंजिता म्हणजे येस, आणि फ्लाय विथ रंजिता म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तमोत्तम सोय.
उत्तम सोय. तर तुम्ही बुक करा लवकरात लवकर.
आणि तुम्ही सिंगल असाल तरी येऊ शकता, तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत येऊ शकतात, आई वडिलांना पाठवू शकतात, बिंदास येऊ शकतात. असं
आणि बुक करण्यासाठी नंबर काय?
nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करा. तसंच येस, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे.
डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिला आहे.
तसंच आपली तीन मेला सिंगापूर मलेशियाची ट्रिप आहे, तीन मेला थायलंड ट्रिप, सिंगापूर मलेशियाची ट्रिप आहे, बावीस मेला युरोप ट्रिप आहे. सो युरोपसाठी जर तुम्ही प्लॅनिंग करताय तर नक्कीच ट्रिप बुक करू शकता. सोबतच व्हिएतनाम आणि बऱ्याच बऱ्याच देशाची आपली सुरू होत आहे फ्युचरमध्ये.
फ्युचरमध्ये आहेत. आणि युरोपमध्ये बघा, युरोपमध्ये स्वित्झर्लंड आहे, फ्रान्स आहे, इटली आहे, नेदरलँड आहे, ऑस्ट्रिया आहे, व्हॅटिकन आहे.
फ्रान्स आहे, इटली आहे, व्हॅटिकन आहे.
इतके सगळे देश तुम्हाला आता आपल्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आईला जर चालायचा प्रॉब्लेम नसता तुला मी नक्की घेऊन गेलो असतो, पण युरोपला चालावं लागते, लक्षात ठेव.
मी तुम्हाला सांगितले ना, मला जिथे जायचं तिकडे तुम्ही घेऊन चला.
हो हो, तुला नेणार. Surprise surprise. तू बोललीस ना तुझी इच्छा पूर्ण होणार,
सरप्राईज सरप्राईज. आणि मी त्यांना सांगितलंय, हम तुम्हें लेके चलेंगे.
तर तुमची तुझी इच्छा नक्की पूर्ण होणार सगळ्यांची.
हा,
बघा, कंपनी आपली चालू झाल्यापासून प्रतीकची इच्छा पूर्ण झाली, कल्याणीची झाली, प्रथाची झाली, सगळ्यांची झाली. तुझी राहायला इच्छा बाकी, तुझी पण पूर्ण होणार पक्का.
तुम्ही जाऊन आले ना दुबईला वगैरे, सगळीकडे जाऊन आले.
तुझी इच्छा आहे ती पूर्ण होणार, नक्की होणार.
हा हा हा, तिथेच मला जायचंय.
पण तू ट्रिप सोबत नाही जाणार, तू जाणार रंजितासोबत.
चालेल,
ओके, तुम्ही दोघी आधी जा आणि मग सगळ्यांना आपण घेऊन जाऊया.
नक्कीच.
कारण दुबईला पण तुला आधी घेऊन गेलो आणि मग सगळ्यांना घेऊन गेलो.
Yes yes, बरोबर, परफेक्ट सर, परफेक्ट.
okay, बरोबर आहे रंजिता? तर तारीख लक्षात घ्या, अठरा मार्चला आहे थायलंड, तीन मेला आहे थायलंड, तीन मेला पुन्हा सिंगापूर मलेशिया पण आहे. थायलंडला रंजिता जाणार आहे, सिंगापूर मलेशियाला बहुतेक मी असेल सोबत तुमच्या. आणि बावीस मेला युरोप. आमची पहिली युरोपची ट्रिप आहे.
आणि ऑफकोर्स मी स्वतः पण एक्साइटेड.
आणि आहे ट्रिप किती दिवसाची माहिती? तेरा दिवसाची ट्रिप आहे.
तेरा दिवसाची ट्रिप आहे.
एक किती?
तेरा दिवस म्हणजे जाऊन येऊन पकड तू चौदा ते पंधरा दिवस जातीलच.
तेरा दिवस तुम्ही येणार नाही?
जाते हो.
असे ऍक्च्युअल तेरा दिवस, ऍक्च्युअल तेरा दिवस.
म्हणजे अर्धा महिना.
अरे वा,
हे दाखव कशी दिसते बघू. वाव,
दीदीने कपडे घातले आज.
तू दीदीपेक्षा गोरी झाली. वाव,
हा हा,
दाखव काय काय
हाताचे पण
हे लागलं
हाताचं निघालं,
निघाले, माझी पण निघाली.
निघालं गेलं ते आता. बाबू बाबू तू कशी करते? झुकेगा नाही कसं करते?
खाली उतरव ना खाली.
हा, कसा झुकेगा नाही कसं करते?
हा,
झुकेगा नाही का?
वाव, काय वाव, काय नाही मिळते गेलं.
तुझ्या हाताचं दाखव असं गेलं सगळं स्वच्छ झालं.
झाला ते आता गेला.
तर मंडळी, ही आहे आमची फॅमिली, कल्याणी, रंजिता, आई, ओवी, प्रथा आणि प्रतीक आणि रोहन. असे आहे आमचे कुटुंब. आणि कुटुंबात नवीन मेंबर्स येतात, काही मेंबर्स जातात, ते पुन्हा येतात, पुन्हा जातात, पुन्हा येणार, पुन्हा जाणार, हे चालूच राहणार आहे. पण फॅमिली नेहमी एकत्र राहणार आहे,
तेवढीच राहणार.
येस, असली मजा तो सबके साथ आता है.
क्योंकि असली मजा तो. तर बघायला विसरू नका क्रेझी फूडी रंजितावर रोज सकाळी नऊ वाजता आमच्या फॅमिलीची धमाल.
Till then काय बोलायचं आहे?
बाय. हसत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा, मजा करत राहा.
बाय.
बाय आणि ट्रिप बुक करत राहा.
आणि फिरायला नक्की या.
फिरायला. येस, फिरायला या.
रंजितासोबत नक्की फिरा, खूप मजा येईल तुम्हाला, एक वेगळा अनुभव मिळेल. आणि जे येऊन गेले असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये तुमचे विचार, हा रिव्ह्यू शेअर करा, म्हणजे सगळ्यांना कळेल.
नक्की अनुभव सांगा.
आणि मंजूताई कुठे तुम्हाला कळलं असेल, आता पुन्हा कमेंट करू नका, नाहीतर कल्याणी तुम्हाला लगेच ह्या व्हिडिओची लिंक पाठवून देईल. ओके, भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye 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 bye.
Bye.